माझे मित्र, वर्ग मित्र यांनी.
हा माझा दोस्त आहे अक्षय पवार. तो आता इथं इथं खड्डा आहे, दोन पर खड्डा आहे, खाली पाण्याने झालेला आहे. त्याला तिथं आत्महत्या करायला बुडून मृत्यू चौथा दिवस झाला. आम्ही आता बाहेर काढलाय त्याला. एक त्याला पाणी चिखल झाला इथं आणि सरकी वाहून गेली.
या ठिकाणी मंडळी
3 एकर सरकी पुरी बेकार झालेली आहे आणि ते खर्च झाला 3 लाख रुपये. तिथं कोणीच आणखी बघायला आलं नाहीये.
मंडळी, तुम्ही बघू शकताय, हे आमच्या गावचे ज्येष्ठ नेते आहेत. गावात सगळे हेच बघतात, परंतु आपण बघू शकतोय या ठिकाणी हे शेतकऱ्यांना काय करायचं आता? सरकार काय झोपलंय का? हे सरकारमध्ये आहेत, परंतु हे सरकारच्या टीका करतायत. सरकार म्हणताय सरकारला 6,000 रुपये हेक्टर देणार आहे. मी त्या सरकारला आव्हान करतो.
इथं एक हेक्टरी इथं दीड दीड लाख, 2-2 लाख रुपये खर्च झालेला आहे. आणि 6,000चं काय करायचं काय?
सरकारचे प्रतिनिधित्व असून ते सांगतायत हेक्टरी 60,000 रुपये खर्च झाला असेल शेतकऱ्याचा. तुम्ही कमीत कमी 2 ते 2.5 लाख रुपये शेतकऱ्याला मदत करा.
हेक्टरी.
नसता शेतकरी या आत्महत्या केल्याशिवाय राहणार नाही. अहो, तुम्ही बघू शकता या ठिकाणी चिखल कमी आणि वाळू शेतकऱ्याच्या शेतामध्ये जास्त आलंय.
झोप खाली. वाळू आलेली आहे.
शेतकऱ्याचं शेत आहे का नदी आहे? दोन नंबरचा धंदा शेतकऱ्याने चालू करावा का, का शेतपीक घ्यावा? या शेतकऱ्याच्या मनात प्रश्न निर्माण झालाय. हे सरकारचे प्रतिनिधित्व असून ते सांगतायत सरकार फक्त 6,000 रुपये हेक्टरी मदत करणार आहे. हे चालणार नाही सरकार. लाडक्या बहिणीला 1,500 रुपये महिन्याला, एका दारूच्या क्वार्टर मागे 50 रुपये वाढवले तुम्ही आणि शेतकऱ्याला 6,000 रुपये वाढवून देताय फक्त. हा कोणता न्याय आहे? हा अन्याय आहे सरकार. एक मत घेण्यासाठी तुम्ही 5,000 देता आणि त्या सरकारला 2.5 एकरला 6,000 देता. अहो, तेवढ्या शेतकऱ्याच्या बिड्या काड्या सुद्धा भागत नाहीत. सरकार जागा व्हा. शेतकऱ्याला कमीत कमी 2.5 लाख रुपये द्या, नसता तुम्ही राजीनामे देऊन टाका. शेतकरी महाराष्ट्र चालवेल. कधीपर्यंत शेतकरी ऐकाच तुमचा? शेतकरी आता कोपलाय. शेतकरी आता कोणाचाही ऐकणार नाही. या ठिकाणी शेतकऱ्याची अवस्था बघा सरकार, बघा. त्याला अंडरवेल नाही घालासाठी तरी पाण्यात पोहतोय. आत्मदहनाचा, आत्म पाण्यामध्ये जलसमाधी घेण्याचा इशारा देतोय. अजून अजून किती बळी घेणार आहे सरकार तुम्ही शेतकऱ्याचा? कधीतरी डोळे उघडा. तुम्ही फक्त खुर्चीवर बसण्यासाठी नाही.
ऊस दाखवा, ऊस दाखवा त्यांना.
या ठिकाणी पानंद रस्ता बघा तुम्ही, रस्ता कसा वाहतोय. तुम्ही फक्त खुर्चीवर बसण्यासाठी नाही आहे सरकार, शेतकऱ्याचे प्रश्न सोडवण्यासाठी आहात, सामान्य जनतेचा आवाज पोहोचवण्यासाठी आहात.
मनीष, माझा ऊस दाखव.
या ठिकाणी जे आता आपल्याला सोडवण्यासाठी आले त्यांचा उत्साह आपण बघू शकतो या ठिकाणी. या सरकार, तुम्ही डोळे उघडा, आत्ताच सांगतोय ते तुम्हाला मेलेले दिसतील 5 वाजेपर्यंत. जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार, तुम्ही जर झोपेतून उठलेले नसणार ना तर तुम्हाला सांगतो, तुम्ही 5 वाजता उठून काय करणार आहे तुम्ही? 5 वाजता उठून तुम्ही काय करणार आहे का? 5 वाजता उठून काय करता तुम्ही उठून? हे करता का तुम्ही? काय राहिलंय शेतकऱ्याचं? काय राहिलंय? अहो, हा ऊस बघा तुम्ही, ऊस. सरकार, तुम्हाला परत एकदा सांगतोय सरकार, भानावर या, नसता शेतकऱ्याच्या हातामध्ये रुमणं आहे बर का, चाबूक आहे.
मोसमी दाखवा पुढं. चप्पल नाही, चप्पल
शेतकरी फक्त मऊ दिलासा नाही सरकार. तुम्ही बघू शकता या ठिकाणी या शेतकऱ्याच्या रानामध्ये वाळू, वाळू, गंगेच्या वाळूसारखी वाळू आली. अहो सरकार, तुम्ही याच वाळूचे टेंडर काढू नये शेतकऱ्याच्या शेतामध्ये.
लक्षात ठेवा, गाठ शेतकऱ्याशी आहे. मत मागायला आलात ना तर चपलाने आणल्याशिवाय सोडणार नाही हा शेतकरी. शेतकरी जर तो मेला ना सरकार, तर आईची शपथ घेऊन सांगतो, मराठ्याने जशी मुंबई जाम केली ना तशी तुमच्या सगळ्या मंत्र्याला आणि मुख्यमंत्र्याला जाळल्याशिवाय हा मनीष शेळके आणि सर्व शेतकरी सोडणार नाही. एवढंच बोलतो आणि थांबतो.